माजी महापौर मुरलीधर किसन मोहोळ यांना आज पुणे लोकसभेची भाजपच्या दुसऱ्या यादीत संधी देण्यात आली आहे. मोहोळ हे पहिल्यांदाच पुणे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. भाजपने मोहोळ यांना पुणे महापालिका स्थायी समिती अध्यक्ष आणि महापौर पदाची संधी दिली होती. भाजपतर्फे राज्यसभेचे माजी खासदार संजय नाना काकडे, माजी आमदार जगदीश मुळीक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रचारक सुनील देवधर यांचे नाव चर्चेत होते. मात्र या सर्वात आघाडीवर मोहोळ यांचे नाव चर्चेत होते. त्या पार्श्वभूमीवर मोहोळ यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. अखेर भाजपने त्यांना संधी दिली. दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुणे लोकसभा निवडणूक होणार आहे. भाजपने दुसरी यादी जाहीर करून विरोधी पक्षांना धक्का दिलाय. मुरलीधर मोहोळ यांना कोरोना काळात चांगले काम केले होते. त्यांची वरिष्ठ पातळीवर दखलही घेण्यात आली होती. आगामी निवडणुकीत मोहोळ यांना मोदी लाटेचा फायदा होण्याची चिन्हे आहेत. दोन हजार चौदा पासून पुणे लोकसभेवर भाजपाचा झेंडा फडकवला जात आहे. दोन हजार चोवीस मध्येही मोदी लाट कायम राहणार असल्याचे बोलले जाते.